नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महादेवी हत्तीण स्थलांतरानंतर जिओवर बहिष्काराची लाट, पंचक्रोशीतील संतप्त जनतेचा उद्रेक. नांदणी तालुका हातकणंगले येथील मठात गेली 33 वर्ष धार्मिक कार्यक्रमांचा अविभाज्य भाग असलेली महादेवी हत्तीण अखेर वन विभागाच्या आणि न्यायालयाच्या आदेशानुसार गुजरातला रवाना करण्यात आली. प्राणी हक्क संस्थांची तक्रार आणि पेटाच्या पाठपुराव्यानंतर मुंबई उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयानं हस्तक्षेप करत स्थलांतराचा निर्णय दिला. गावकऱ्यांनी आणि मठाधिपतींनी भावपूर्ण निरोप दिला असला तरी या घटनेमुळे पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या भावना तीव्रपणे दुखावल्या गेल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणास रिलायन्स फाउंडेशन आणि अंबानी कुटुंब जबाबदार असल्याचा आरोप करत नांदणीसह मठाशी संलग्न 743 गावांमध्ये Jio सिमवर बहिष्कार टाकण्याचा ठराव करण्यात आला आहे. Jio हटाओ, बायकॉट Jio अशा हॅशटॅगसह सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेकांनी आपले सिम दुसऱ्या नेटवर्कमध्ये पोर्ट करण्यास सुरुवात केली असून काही जण रिचार्ज शिल्लक असूनही sim कार्ड बंद करत आहेत. Jio कस्टमर केअरवर संतप्त कॉल्सचा भडीमार सुरू आहे. दरम्यान हातकणंगले तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीने मासिक सभेत महादेवी हत्तीण नांदणीत परत आणण्याची मागणी करणारा ठरावही मंजूर केला आहे. हा Jio बहिष्कार मोहीम ग्रामीण भागातील धार्मिक भावना आणि जन आंदोलनाचं एक ज्वलंत उदाहरण ठरत आहेत. या आंदोलनाचा व्याप पंचक्रोशीच्या पलीकडे पसरत असून सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक परिणाम जाणवू लागले आहेत.
ह्या नांदणी कोल्हापूर जिल्ह्यात नांदणी या गावात 1200 वर्षापूर्वीचा या हत्तीपूजन आपली परंपरा आहे. ह्या तालुक्यात, ह्या जिल्ह्यात, ह्या महाराष्ट्रात आमची नांदणीची शान आहे. ह्या अंबानीच्या पैशाच्या पुढं ह्या नांदणीकरांचा जाहीर निषेध आहे. अंबानीचा, अंबानीचा.
पर्सनल कोणाच्या इश्यूमुळे तर तुम्ही पोर्ट करण्याचा डिसिजन.
पर्सनल इश्यू पर्सनल, हा पर्सनल इश्यू आहे. समाजाचा इश्यू हा पर्सनल असू शकतो का? त्याला अक्कल नव्हती, त्याला अक्कल नव्हती.
हो, समजत आहे सर की समाजाचा इश्यू आहे.
वनतारा त्यानं त्याच्या स्वतःच्या मर्जीसाठी, त्याच्या स्वतःच्या पोरग्याच्या मर्जीसाठी जर काढला असेल आणि तुम्ही आम्हाला पर्सनल इश्यू असं जर म्हणत असाल तर हा सामाजिक इश्यू आहे मॅडम. आणि सामाजिक इश्यूसाठी आम्ही 3 जिल्ह्यातनं सगळे सिम डिॲक्टिव्हेट करतोय तुमचे. तुमच्या सर्व्हिस इथून सगळ्या बंद होतील. आणि सांगा त्या अंबानीला, जर दम असेल तर परत आमचा हत्ती आम्हाला मिळवून दे आणि हा असा परत पाठव, तर तुझं Jio इथं चालून देणार नाही तर चालून देत नाही.
रोपवाटिकेतील सर्वजण आणि आमच्या गावातील सर्वजण Jio गो म्हणजे एकही कार्ड Jioचं कुठलंही प्रोडक्ट न वापरायचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याची पहिले चाल म्हणजे आज आम्ही 30 ते 40 जण Jioचं पोर्ट करून घेतोय आणि इतर कंपनीत आम्ही जातोय. आज जर एक माणूस म्हणेल तसं त्या निर्णयाप्रमाणे जर चालायचं म्हणला तर भारत देश नक्की गुलामीत जाणार, असं नाही चालणार किंवा अन्याय आहे. त्यावेळी लोकभावना, आमच्या महाराजींचे अश्रू हे बघून सुद्धा एखादा लोकप्रतिनिधी किंवा जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी, मोठा राजकीय प्रतिनिधी एकी याचं निदर्शन किंवा निषेध करत नाही, ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठलीही नाही आहे. त्या गोष्टीचा आम्ही सर्वांनी निषेध करतोय आणि निषेध म्हणून जिओचे सर्व प्रोडक्ट बंद करतोय. धन्यवाद.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.